शिवसेना स्थापन केल्यापासून, Paranda शहरामध्ये शिवसेना स्थापन केल्यापासून ते आज तागायतपर्यंत आम्ही भिकारीच राहिलो. काय बोलायचं, काहीच नाही केलं. फक्त नगराध्यक्षांनी सांगायचं तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, फलानं करा, ह्याच्याशिवाय दुसरं काहीच काम नाही. तर या ठिकाणी मी गेल्या वर्षी माझे परममित्र कैलासवासी ज्ञानेश्वर पाटील गेले आणि त्याच्या पुढं कसं राजकारण करायचं ही त्यांच्या मुलाच्या हातात आलं आणि त्यांनी ताबडतोब सांगितलं की कसं वागायचं आणि कसं नाही. त्याला पुढचा माणूस कोणता आहे, कोण आहे आपलं, कोण आहे तो आपलं, हे काहीच दिसलं नाही. आणि आमच्यासारख्याला एक तुच्छ मानून जातीवाद निर्माण करण्याची शक्ती तिथं तयार करण्यात आली. मग याला कंटाळून
मित्रांनो, आज आपल्या परंड्यामध्ये.